नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि हा व्हिडिओ आहे नागपंचमीच्या दिवशीचा, तर स्किप न करता पूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी एक छोटीशी नागपंचमीची कथा सांगितली आहे. तर ती आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा आवडली की नाही. तर असो, आणि आता कामाला तर सुरुवात झाली होती. कामाला सुरुवात तर आधीच झाली होती. पहाटे उठली म्हणजे साडेपाचला उठली मी. छान अंगण झाडून सडा रांगोळी सगळं काही केलं अंगणामध्ये. त्यानंतर घर झाडून स्वच्छ पुसून घेतलं, फरशी पुसून घेतली आणि यांच्याशी बोलून राहिली होती, कारण हे डुग्गूचं काहीतरी सांगत होते आणि मी ऐकून राहिली होती आणि यांना मधामध्ये बोललेलं आवडत नाही, म्हणून मी चुपचाप ऐकून घेत होती आणि <laughs> माझं काम करत होती. तर रात्री चणे भिज चणे भिजत घातले होते आणि नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडे आवर्जून चणे बनवतात, फोडणीचे असो किंवा भाजलेले असो. तर आता पूर्वीपासून बनवत आहे तर आपणही ते बनवायचे. तर म्हणून मग मी थोडेसे चणे बाजूला काढून ठेवले आणि यांचं बोलणं पण ऐकत होती आणि कुकर पण लावत होती, म्हणजे चणे उकडून घेणार होती, कारण ते फोडणी द्यायची होती मला. आणि नंतर पुन्हा माझी पूजा पण व्हायची होती.
कुकर लावून घेते मी पहिले आता आणि नंतर मग पूजा करून घेते, कारण पूजेसाठी लागते पळसाचे पानं, परंतु ते काही यांनी आणले नाही काल काल एक तर आणले नाही पानं यांनी, आणि आता माझी पूजा खोळंबली, कारण पळसाच्या पानाशिवाय पूजा काही पूर्ण होत नाही. त्यामुळे आता सांगितल्या पळसाचे पानं आणते का माहिती आता.
दरवर्षी हे आठवणीने पळसाची पाने आणतात आणि यावर्षी विसरून गेले आणि मी पण विसरून गेले का ते पानं लागतात म्हणून. तर त्याच्यामुळेच माझी पूजा खोळंबली होती, म्हणजे पूजा व्हायचीच होती, नाहीतर आता पूजेला मी सुरुवात केली पण असती. तर परंतु पूजा करायच्या आधी पहिले आपल्या ज्या लाया असते की नाही त्या फोडाव्या लागतात. जरी आपण विकत घेतल्या लाया तरी पण घरी लाया फोडलेल्याच फेकावं लागते पहिले आणि नंतरच मग चहा पाणी करायचा किंवा काही खायचं प्यायचं. तर म्हणून पहिले एक साईडने चहा मांडून घेतला मी आणि नंतर मग ज्वारी आणि जे भिजवलेले चणे होते ते कढईमध्ये टाकून छान आता फोडून घेणार आहे, म्हणजे फुटाणे फोडायची आणि लाया पण फोडून घ्यायच्या. आणि त्यानंतर मग त्या पूर्ण घरभर शि फेकायच्या, म्हणजे शिंपडायच्या, जसं आपण पाणी शिंपडतो का नाही तशा पूर्ण घरभर लाया फेकायच्या, थोड्या थोड्या देवाला ठेवायच्या, आपण जे पूजा करतो तिथे ठेवायच्या, मंदिरात न्यायच्या, शेतामध्ये फेकायच्या. जेव्हा शेतात फेकायच्या फेकावं लागत होते तेव्हा खूप साऱ्या बाजावं लागत होत्या, कारण हे दरवर्षी शेतामध्ये जाऊन लाया फेकत होते. आता आपले जे शेती कोणी करत असेल ते फेकतात, कारण शेतमाऊलीला सगळीकडे म्हणजे कसं त्यांचा वास असतो की नाही, त्यामुळे हे फेकावंच लागते.
ह्या लाया आता पूर्ण घरभर फेकायच्या असतात आणि त्यानंतरच मग चहा प्यायचा असतो. आम्हालाही म्हणजे ताजं पूर्ण काम करायचं. शिळं सारवण पहिले कसं शिळं सारवण ताजं सारवण असायचं. जेव्हा घरं हे मातीचे होते आणि सारवावं लागत होतं तेव्हा म्हणजे एखादी बाई जर घरी एकटी असेल तर तिला दुसऱ्या दिवशी सगळे कामं करणं शक्य नव्हतं. त्यामुळे मग ती काय करायची, आदल्या दिवशी सगळे कामं करून ठेवायची, म्हणजे सारवण वगैरे, फक्त मग सडा टाकला की आपल्या कामाला लागलं. तर कोणाला तसं होतं म्हणजे आदल्या दिवशी करायचं, परंतु आम्हाला ताजंच आहे म्हणजे ताजे सगळे कामं करायचे आणि नंतर मग ह्या लाया फेकायच्या. लाया आणि फुटाणे, फुटाणेसुद्धा चांगले फुटले बघा. हे बघा, हे आणले पळसाचे पानं. आणि याचं माहिती आहे का, हे मधातलं जे पान असते की नाही, आता हे बघा, हे मधातलं पान तोडायचं आणि हळदीचे नागोबे काढायचे छोटे छोटे पाच आणि त्याची पूजा करायची. आमच्याकडे अशीच करतात पूजा.
आणि आता पळसाचे पानं ज्ञानेश्वरने आणून दिले होते. ज्ञानेश्वर म्हणजे आमच्या मोठ्या भाऊजीच्या दुकानामध्ये तो मुलगा आहे, त्याचं नाव ज्ञानेश्वर आहे. तर खूप दिवस झाले, बापरे पंधरा वीस वर्ष झाले असेल तो आमच्याकडेच आहे. तर आणि चांगला आहे मुलगा तो. तर त्याने कोणते असं कोणतंही काम सांगितलं तर नाही म्हणत नाही तो. तर फक्त पळसाचे पानं आणायला सांगितले होते, तर त्याने आणून दिले. आणि आता त्याच्यावर काढणार आहे मी हळदीचे नागोबे काढायचे. तर असे हळद भिजवायची आणि जसं आपण मोदक करतो की नाही तसं पहिले मोदक तयार करून घ्यायचा आणि नंतर त्याला मग नागोबाचा आकार द्यायचा. या पद्धतीने बघा, या पद्धतीने पाच बनवून घ्यायचे. नंतर त्याचे मग अष्टगंध, गुलवाल, बुक्का, तांदूळ टाकून मग म्हणजे अक्षदा नाही वापरायच्या, तर पांढरे तांदूळ वापरायचे पूजेसाठी. तर टाकून छान पूजा करून घ्यायची. फुलं असेल तर फुलं वाहायचे. आणि ज्या लाया फुटाण्या मी भाजले होते त्या टाकायचे ना विसरूनच गेले होते. आणि <laughs> नंतर मग मला आठवण आली. तर पूर्ण पूजा झाल्यानंतर मग म्हणजे आरती व्हायच्या आधी लक्षात आलं माझ्या का अरे आपण लाया फुटाणेच ठेवले नाही. तर मग नंतर पुन्हा ठेवून घेतले आणि या पद्धतीने सगळी पूजा करून घेतली आणि छान फुलं वाहून घेतले आणि नंतर मग आरती केली. आरती केल्यानंतर पुन्हा आपली जी ज्वारी असते की नाही ती मिक्सरमध्ये बारीक करायची आणि आपण ज्या कण्या बनवतो त्या कोरड्या कण्या थोड्या थोड्या टाकायच्या. आणि आज ना छान झाडाला एकच अपराजितेचं म्हणजे फूल लागलं होतं. याला असं एक पुन्हा काहीतरी नाव आहे या फुलाला, सुपली, सुपलीचे फुलं म्हणतात याला. आणि हे फुलं माहिती आहे का शेतामध्ये एवढे असते की खूपच. पहिले काहीही किंमत नव्हती या फुलांना, परंतु जेव्हापासून शिवमहापुराणचं माहीत झालं तेव्हापासून <laughs> अपराजितेचे फुलं माहीत झाले की देवाला वाहतात म्हणून. नाहीतर शेतीमध्ये ना खूप सारे फुलं असायचे, कोणी विचारायचं नाही याला. आणि आता आपण तेच फुलं घरी लावतो बघा.
आणि या आहे ज्वारीच्या कण्या आणि या पद्धतीने थोड्या थोड्या टाकून घ्यायच्या आणि थोडंसं ह्या शिजवून पण घ्यायच्या, म्हणजे त्याला घाटा म्हणतात. घाटा आणि गूळ याचा नैवेद्य ठेवतात याला. आमच्याकडे ही प्रथा आहे ठेवण्याची. आता तुमच्याकडे कशी आहे ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर या पद्धतीने सगळी पूजा करून घेतली. त्यानंतर मग आरती केली. आरती केल्यानंतर मग जे चणे उकडले होते ते फोडणी दिले, पोळ्या टाकल्या, पुन्हा पोळ्या आणि भाजी फक्त स्वयंपाक केला. आणि कारण पुन्हा मग लगेचच आपल्याला फुलोराचं करायचं असतो, म्हणजे आमच्याकडे फुलोरा बांधतात नागपंचमीच्या दिवशी. त्यासाठी करंजा, वडे, बोंड याच्या पात्या कराव्या लागते, म्हणजे पुऱ्या कराव्या लागते. आणि या पद्धतीने घाटावरून घेतला होता आणि गूळ, घाटा आणि चणे याचा नैवेद्य ठेवून घेतला देवाला. आणि आता बनवायचा आहे मला पुन्हा सणाचा स्वयंपाक. तर सगळ्याचे जेवण झाले होते, माझंच फक्त व्हायचं होतं. मग मी पण जेवण करून घेतलं. आणि नागपंचमीचा काही आमच्याकडे उपवास करत नाही, फक्त पूजा करतात आणि नंतर मग फुलोरा बांधतात, उपवास नाही करत. तर आता कोणाकडे उपवास करत असेल परंतु आमच्याकडे नाही करत. त्यानंतर मग तिळी छान भाजून घेतले आणि करंजाचं सारण तयार करून घेतलं. आता करंजा पण दोन प्रकारच्या करतात, एक पिठीची करतात, पिठी म्हणजे गहू ओलवतात आणि ते मग चक्कीवरून दळून आणली की त्याची पिठी तयार होते. ती पिठी गाळायची, छान तुपामध्ये भाजायची आणि नंतर त्यामध्ये मग खोबरा किस, काजू, किसमिस हे सगळं ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि त्याच्या करंज्या भरायच्या साखर टाकून सारण तयार करून. परंतु आमच्याकडे त्याच्या नाही करत, फक्त तिळाच्याच करंज्या करतात. म्हणून मग तिळी छान भाजून घेतले, मिक्सरमध्ये बारीक केले आणि मग गुळाचा पाक तयार केला आणि त्या पाकामध्ये जे तीळ बारीक केले होते ते टाकून छान फिरवून घ्यायचे आणि या पद्धतीने सारण तयार करून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी विलायची, बदाम आणि काजू टाकला आहे मी यामध्ये, परंतु ते सारण बनवताना काही दाखवलं नाही. आणि या पद्धतीने मग मैद्याची छोटी पुरी लाटून घ्यायची आणि ते पुरी मग आपला जो साचा असतो की नाही करंजी बनवायचा त्यावर टाकायची आणि या पद्धतीने भरून घ्यायची. या पद्धतीने मी फक्त पाच करंज्या बनवून घेतल्या होत्या आणि नंतरच्या करंज्या मग वैष्णवीच बनवणार होती, तिनेच सगळ्या बनवल्या आहे. तर कारण मग कसं आहे, सणाच्या दिवशी आपल्या हाताखाली ना एक जण तरी पाहिजेच, तेव्हाच लवकर लवकर कामं होते. नाहीतर मग या एवढ्या साऱ्या करंज्या भरायसाठी माझा एक तास गेला असता. तिने बनवू लागलं म्हणून माझं अगदी अर्ध्या तासामध्ये होऊन गेलं आणि मी माझे बाकीचे कामं केले. मी फक्त पाच करंज्या, पाच वडे, बोंडं हे सगळं काही केलं आणि फुलोऱ्याचं सगळं तयार केलं. परंतु हे बघा या पद्धतीने छान करंज्या तयार करून घेतल्या आणि तळून पण घेतल्या. आणि ती म्हणत होती की मम्मी मला एखादी कथा सांग, तर म्हणून मग मी आता एक छोटीशी कथा सांगणार आहे नागपंचमीची.
एक शेतकरी राहते, तर तो आपल्या वावरामध्ये नाही का नांगरत राहते, शेती नांगरत राहते आणि त्याच वावरामध्ये हो नागिन नागिन तेच एक नागिन आणि नाग दोन्ही राहते ना, तर त्याचे पिल्ले ते त्या वावरामध्ये राहते त्याच्या.
तर चला मग ती कथा ऐका आता.
तर तो शेतकरी जेव्हा नांगरत राहते तेव्हा नाही का त्या नागराच्या फारानं फार राहते नागराली लोखंडाचा, त्या फारानं तिची पिल्ले पूर्ण मरून जाते.
हं. हं.
मरून जाते तर ते जेव्हा येते वापस तर मग ते पूर्ण मेलेले पिल्ले पाहते. तर तिला एवढा राग येते का अरे म्हणते माझे पिल्ले पूर्ण मेले म्हणते आणि ह्या शेतकऱ्यांनाच मारले म्हणते माझ्या पिलायले म्हणते, हे कसं झालं म्हणते, असं व्हायला नव्हतं पाहिजे म्हणते.
हं. हं.
म्हणून तिला खूप राग येते.
हं.
राग येते ती का करते मग त्याची शेतकऱ्याचे जर पूर्ण कुटुंब राहते मग त्याच्या घरी जाते ती नागिन शेतकऱ्याच्या घरी जाते.
हं.
तर शेत म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी, हां तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी मग ती नागिन नाग त्या शेतकऱ्याच्या घरी जाते आणि त्या पूर्ण त्याच्या कुटुंबाला चावते.
हं. हं. हं.
हां आणि ते सगळं कुटुंब म्हणजे जसे याच हिचं घ पूर्ण घर जमीनदोस्त होते म्हणायचं आता, म्हणजे कुटुंब हिचं नागिनीचं पिल्ले.
मरते.
ते मग का करते, ते शेतकऱ्याच्या पोरीच्या घरी जाते मग ती तेले मारासाठी म्हणून
हं. झालं आता.
शेतकऱ्याच्या पोरीच्या घरी जाते मारासाठी म्हणून. तर ते शेतकऱ्याची पोरगी माहिती आहे का छान नागपंचमीची पूजा करत राहते.
हं. हं.
नागपंचमीची पूजा म्हणजे नाग काढून याच्या आता कोणी पळसाच्या पानावर काढते, कोणी कागदावर काढते, कोणी मातीचे बनवते. तर ते हो आपण हळदीचे बनवतो, पण ते आता नाग वगैरे काढून मनाची ते पूजा करत राहते, दूध वगैरे ठेवते.
कोणी हळदीचे आपण.
तर तिले ते पूजा पाहून तिचं मन एवढं प्रसन्न होते. अरे म्हणते मी तर याच्या कुटुंबाला मारलं म्हणते आणि हे तर माझी पूजा करत आहे म्हणते आणि हिले तर तिथलं काहीच माहीत नाही म्हणते. म्हणून ते पूजा पाहून ते प्रसन्न होते नागिन आणि मग तिले सगळी घडलेली कहाणी सांगते पोरीले पोरीले तिच्या.
हं. कोणाला? ते नागिन.
हां असं असं झालं बा म्हणते, मी तुझ्या कुटुंबाले म्हणते मारलं म्हणते, पण तू हे जे पूजा केली, हे जे तीर्थ आहे इथलं तुझं दुधाचं हे तीर्थ जे आहे हे तू तीर्थ नेऊन घरी नेऊन सगळ्याच्या याच्यामध्ये टाक म्हणते तोंडामध्ये थोडं थोडं, मग ते सगळेजण जिवंत होईल म्हणते.
हं. हं.
तर म्हणून ते मग का करते आईवडिलाच्या घरी जाते पोरगी आणि ते तीर्थ त्यांच्या मुख तोंडामध्ये टाकते थोडं थोडं सगळ्याच्या आईच्या बाबाच्या भावाच्या, आणि ते सगळं पुन सगळेजण पुन्हा जिवंत होते.
हं. हं.
अशी नागपंचमीची ही छोटीशी कहाणी आहे. बघ.
पण.
तर कशी वाटली ही कहाणी नक्की कमेंटमध्ये सांगाल. आणि बोलता कहाणी सांगता सांगता मी माझे काम करत होती. आता वडे बनवायची तयारी करत होती. वड्याची डाळ सकाळीच भिजत घातली होती, छान ते पाणी निथळून घेतलं. नंतर त्यामध्ये तिखट, मीठ, हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडंसं सांबार, गोडलिंबाचा पाला सगळं टाकून नंतर त्यामध्ये थोडीशी कणिक टाकली आणि डाळ वाटायची नाही, थोडी कणिक किंवा बेसन टाका आणि छान मिक्स करून घ्या आणि नंतर त्याचे वडे बनवा. इतके खुसखुशीत होतात की खूप छान. या पद्धतीने आता सगळं माझं फुलोऱ्याचं मी तयार करून घेतलं होतं. आणि एक म्हणजे दो बोलता बोलता दोघीचेही कामं अगदी लवकर लवकर झाली. तिने पण पूर्ण करंजा बनवून दिल्या आणि मी माझं काम केलं. आणि आता वडे, करंजा, पुऱ्या बोंड सगळं काही तयार झालं होतं. आणि आता मला बांधायचा होता फुलोरा. तर फुलोऱ्यासाठी मी त्या दिवशी मार्केटमधून स्टीलचा फुलोरा आणला होता, कारण जुना फुलोरा जो होता माझा तो खराब झाला होता त्यामुळे. आणि आता बांधणार आहे फुलोरा. तर सर्व करंज्या पण तयार झाल्या होत्या आणि एक साईडने कुकर लावून घेतलं, कारण त्या म्हणजे निस्ता निव्वळ फुलोराच बांधल्यानं नाही होत, तर त्यासोबतच देवाला नैवेद्य पण ठेवावा लागतो. आता आपल्या घरी जे शिजेल ते. तर संध्याकाळी मी डाळ फ्राय आणि भातच बनवला होता आणि दह्याची कढी वगैरे. तर आणि भात हा पांढरा नाही बनवायचा, त्यात थोडी हळद टाकायची आणि थोडी डाळ टाकली तरी चालेल, परंतु मी आता डाळ नाही टाकली, डाळ अलग मांडली आहे डाळ फ्राय बनवायसाठी. आणि फक्त भातामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली आहे, म्हणजे पिवळा भात बनवायचा, नाहीतर मग ज्वारीच्या कण्या बनवल्या तरी चालेल. आणि हा स्टीलचा फुलोरा आणि याला छान हुकं दिलेले आहे. तर सत्तर रुपयाचा आणला होता मी मार्केटमधनं. आणि याला आता पहिले वडा लावायचा, मग बोन लावायचं आणि त्यावर करंजी आणि दुसऱ्या हुकाला मग पाती लटकवायची. तर अशा पद्धतीने पूर्ण छान फुलोरा बांधून घेतला. आणि आता देवघरापाशी माझ्या काही लटकवायला नाही आहे जागा, तर मग मी काय केलं, जो आपला ट्रायपॉड आहे की नाही त्या <laughs> स्टँडवर एक मोठी काळी ठेवली आणि देवघराच्या वरती एक काळी ठेवली आणि या पद्धतीने बघा फुलोरा छान लटकवून घेतला आहे. तर असो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.